नमस्कार, मी विशाल दिलीप पाटील, महाराष्ट्र तंत्रस्नेही शिक्षक समूहात आपले हार्दिक स्वागत करतो. आजच्या आपल्या तंत्रज्ञान कार्यशाळेचा विषय आहे P D एफपासून इमेज तयार करणे. तर सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या प्ले स्टोअर ॲपला play star play store app open करावे. त्या प्ले स्टोअर ॲपमधील सर्च बारमध्ये P D F to image हे नाव टाका आणि सर्च करा. सर्च झाल्यानंतर आपल्याला P D F to image converter हे लोगोचं ॲप दिसेल. हे ॲप डाउनलोड आणि इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप ओपन करा आणि त्याचा फॉर्मॅट जे पी जीमध्ये करा आणि प्लसच्या चिन्हाला क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्याला जी फाईल इमेजमध्ये कन्वर्ट करायची असेल ती फाईल क्लिक करावी. त्यानंतर आपली जी फाईल आहे ती रीडिंग पेजमध्ये होईल. थोडा वेळ वाट पाहावी. त्यानंतर आपल्याला कोण वरील जे लोगो आहे त्याला आपण क्लिक करावे. त्यानंतर आपली फाईल ही इमेज स्वरूपात आपल्याला दिसेल. या वरच्या फाईलला आपण क्लिक करावे. ह्या पद्धतीने आपल्या P D एफपासून आपल्याला आपली इमेज तयार होईल. धन्यवाद.